शहरातील खामगाव अर्बन बँक समोरील स्टेट बँकच्या एटीएममध्ये बुधवारी चोरीचा प्रयत्न झाला. पोलिसांना संशय आल्याने त्यांची घटनास्थळी दोन संशयितांची चौकशी केली. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी बनावट क्रमांक असलेल्या वाहनाचा वापर करून घटनास्थळावरून पलायन केले. पोलिसांनी दुचाकी जप्त केली आहे. आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत. चोरट्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या डीबी पथकाच्या सागर भगत यांच्याशी आरोपींना पकडताना झटापट झाली. त्यानंतर चोरटे पसार होण्यात यशस्वी झाले. चोरट्यांनी पोलिसांना विविध उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसांच्या कडक चौकशीने त्यांचे खोटे वागणे उघडकीस आले. यामुळे पोलिसांनी त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे पसार झाले.
इथे एंट्री असणार आहे काही ना काही बँकेत.
अजून एक जण असता. हा, ठीक आहे.
तो मग पळाल कशा गाडी.
अशा वेळेस ते पाच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.